नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे भरली कारली किंवा याला तुम्ही मसाला कारलीसुद्धा म्हणू शकता. ही कारल्याची भाजी तुम्ही एकदा केली तर जे कारले खात नाहीत ते सुद्धा आवडीने खायला लागतील, एवढी चविष्ट ही भाजी होते. अजिबात कडू लागत नाही, आपण कशाची भाजी खातो हे सुद्धा ओळखत नाही, एवढी छान भाजी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भरलेली कारली करण्यासाठी सुरुवातीला कारली स्वच्छ धुवून सुती कपड्याने पुसून घ्यायची. त्यानंतर त्याचा देठाकडचा व शेंड्याकडचा भाग कट करून घ्यायचा आणि मधून कट करून घ्यायची. जर जास्त मोठं कारलं असेल तर 3 भाग करू शकता किंवा मध्यम आकाराचं कारलं असेल तर एकाचे 2 भाग, अशा प्रकारे कारले कट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कारलं मधून कट करायचं थोडंसं, म्हणजे त्याच्यातल्या बिया व्यवस्थित काढता येतील. असे बोटाच्या साहाय्याने त्यातल्या बिया सर्व काढून घ्यायच्या, नाहीतर दाताखाली कचकच लागते आणि कारलं जास्त कडू लागतं, त्यामुळे त्यातल्या सर्व बिया काढून घ्यायच्या. अशा प्रकारे बाकीच्या कारल्यांमधल्या सुद्धा बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. एकदा या प्रकारचं कारलं नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप चविष्ट होते. आता सर्व कारल्यातल्या बिया काढून झाल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा मीठ टाकायचं. हे मीठ छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये ज्या कारल्या आपण कट करून घेतलेले आहे ते कारले यामध्ये भिजत ठेवायचं आहे. साधारण एक 10 ते 15 मिनिट ठेवायचं. जर तुम्हाला भरपूर वेळ असेल तुमच्याकडे तर अर्धा पाऊण तास ठेवलं तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर घ्यायची. आता हे सर्व जिन्नस आहेत ते वाटून घ्यायचे आहेत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे सर्व जिन्नस काढायचे आणि पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे, कारण हा मसाला केल्यामुळे कारल्याला एक वेगळी चव येते, ताजा मसाला तयार होतो आणि चवीला कारलं अप्रतिम लागतं. पहा, पाणी न घालता असं हे मसाला वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारचा मसाला तयार होतो. त्यानंतर अजून साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. या ठिकाणी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घेतलेलं आहे 1 वाटी. जे आपण वाटण करून घेतलेलं होतं लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं ते वाटण आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर सुके मसाले पहा, गरम मसाला पाव चमचा, धनेपूड पाव चमचा, घरगुती लाल तिखट 1 चमचा घ्यायचा आहे. हे तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तिखट कमी जास्त. बेडगी मिरची पावडर पाव चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. सुरुवातीला एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. हे कूट जाडसर ठेवायचं आहे. त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते टाकायचं. धनेपूड, गरम मसाला, घरगुती लाल तिखट आहे ते टाकायचं यामध्ये. हे घरगुती लाल तिखट तुम्हाला कितपत तिखट हवं आहे यानुसार तुम्ही टाकू शकता आणि भाजीला रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व आहे ते मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे लिंबू असेल तर थोडंसं लिंबू यामध्ये पिळून घेतलं तरी सुद्धा चालेल. एक अर्धा लिंबूचा रस पिळायचा म्हणजे चव छान लागते. आता हा मसाला आहे तो सर्व एकत्र करून घ्यायचा. यामध्ये पाणी घालण्याची गरज लागत नाही. जे वाटण आपण तयार केलेलं आहे त्यामुळेच हा मसाला छान ओलसर होतो. पहा, अशा प्रकारे छान ओलसर मसाला झालेला आहे. आता हा मसाला आहे तो या कारल्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. एक 10 ते 15 मिनिट कारली छान भिजत ठेवल्यामुळे त्यातला कडूपणा पूर्ण निघून जातो. अशा प्रकारे यामध्ये आता मसाला भरून घ्यायचा आहे. उरलेल्या कारल्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारे हा मसाला भरून घ्यायचा आहे. या मसाल्यामुळे काय होतं तर जी कारल्याची मूळची कडवट चव आहे ती अजिबात आपल्याला जाणवत नाही. सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून झाल्यानंतर उरलेला मसाला जो आहे तो तसाच ठेवायचा, कारण ज्या वेळेला आपण कारलं शिजवणार आहे त्यामध्ये हा मसाला टाकायचा. या मसाल्यामुळे काय होतं तर कारल्याचं जास्त कडवट चव आपल्याला लागत नाही, त्यामुळे उरलेला मसालासुद्धा त्यामध्येच टाकायचा आहे. त्यानंतर गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की जे आपण मसाला भरून घेतलेली कारली आहे ती या तेलामध्ये ठेवायची आणि सुरुवातीला ही कारली अशीच 1 ते 2 मिनिट त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे उलट सुलट करून ही कारली अशी फ्राय करून घ्यायची. अगदी 1 ते 2 मिनिट ही कारली फ्राय करून घ्यायची आहेत. त्यानंतर जो उरलेला मसाला आपण ठेवलेला होता तो मसालासुद्धा यामध्ये टाकायचा. मसाला टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी ओतायचं आहे. तुम्हाला कितपत हे दाटसर हवं आहे किंवा पातळ असं तुम्ही करू शकता, पण कारली शिजण्यासाठी साधारण एक 2 ग्लास तरी पाणी यामध्ये ओतायचं. पाणी ओतल्यानंतर यामध्ये थोडीशी चिंच टाकायची. चिंच नसेल तर जे आपण मसाला तयार केला त्यावेळेला त्यामध्ये लिंबूचा रस पिळला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर थोडासा गूळ टाकायचा. गुळामुळे काय होतं तर या कारल्याला थोडीशी गोडसर चव येते, त्यामुळे त्याचा कडूपणा अजिबात जाणवत नाही. हे छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि छान कारलं हे शिजू द्यायचं आहे. साधारण एक 10 ते 15 मिनिट लागतात मध्यम ते मंद आचेवरती कारलं शिजण्यासाठी. मध्ये मध्ये मी थोडंसं हलवून पाहिलेलं होतं. पहा, छान असं कारलं शिजलेलं आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. एवढं चमचमीत असं कारलं तयार आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची.
आणि हे कारलं आता तयार झालेलं आहे. या प्रकारचं तुम्ही कारलं नक्की एकदा बनवून पहा. याला तुम्ही भरलं कारलंसुद्धा म्हणू शकता किंवा मसाला कारलंसुद्धा म्हणू शकता. पण हे कारलं खाल्ल्यानंतर जे कारलं अजिबात खात नाहीत ते सुद्धा आवडीनं कारलं खायला सुरुवात करतील, एवढी छान ही कारल्याची रेसिपी होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगा आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला, नक्की कमेंट करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन चमचमीत चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.